गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामधील सर्वांसाठी सामूहिक दैनिक निःशुल्क योग वर्ग गेल्या साडेतीन वर्षापासून या ठिकाणी अखंड अविरत अविचल सुरू आहे. त्या दैनिक अखंड अविरत असणाऱ्या सुरू असणाऱ्या या योग साधनेमध्ये हे संपूर्ण महिला पुरुष योग साधक आपली दैनिक योग साधना करून व्याधी विकार मुक्त राहून सशक्त, समृद्ध, शक्तिशाली, बलशाली अशा प्रकारचा हा जीवन जगण्याचा संकल्प पूर्ण करत आहे. म्हणून आज भगवान श्री गणेशांचं आगमन होते आहे. म्हणून या आगमनाच्या पावसाच्या अवधीनंतरच्या या विशेष योग सत्रामध्ये आणि अखंडित योग सत्रामध्ये आज प्रातःसमयी ब्रह्ममुहूर्तावर थोडस प्रतिकूल वातावरणातही एवढे सर्व दैनिक महिला योग साधक आणि महिला पुरुष योग साधक हे या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचं अभिनंदन आहे, सर्वांचं स्वागत आहे. हे शिव आणि शक्ती हे योग जोडण्याचं काम त्या ठिकाणी करते आहे. म्हणून शिव, शक्ती, भक्ती, युक्ती, आयुर्वेद, धर्म, अध्यात्म, संस्कृती, संस्कार ह्या सगळ्या विचारांची प्रेरण आणि प्रेरणा प्रातःसमयी ब्रह्ममुहूर्तावर या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामध्ये ही अखंड योग गंगा वाहत राहील. सर्व नागरिकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना, सर्व युवा युवतींना नम्र निवेदन आणि आवाहन आहे की सकाळी पाच ते साडेसहा वाजेपर्यंत सर्वांसाठी सामूहिक दैनिक निःशुल्क योग वर्ग या ठिकाणी सुरू असणार आहे. आपण सर्वांनी लाभ घ्यावा, लाभ घ्यावा, लाभ घ्यावा. धन्यवाद. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. सर्वांना रहो निरोग, करे योग, करे योग.